मंडळींनो नमस्कार, मी डॉक्टर त्र्यंबके. आज आपण शरीर संबंधाविषयी ज्या लोकांचे लिंग ताठ होत नाही किंवा लिंगामध्ये व्यवस्थित ताठपणा राहत नाही, शरीर संबंध करताना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा म्हणजेच ज्या प्रमाणात लिंग ताठ व्हायला पाहिजे त्या प्रमाणात ताठ होत नाही, तसेच जरी लिंग ताठ झालं व ज्यावेळेस आपण शरीर संबंध करतो त्यावेळेस 1 मिनिटाच्या आतच आपल्या पार्टनरच्या योनीमध्ये आपलं लिंग घातल्यानंतर त्वरित आपलं वीर्य बाहेर येतं, त्यामुळे आपल्या पार्टनरचं समाधान आपल्याला करता येत नाही, त्याला आपण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतो. म्हणजे ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे तसेच प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास आहे किंवा शरीरसंमत करू वाटतात पण बिलकुल इच्छा होत नाही, भीती वाटते, नेमकं काय होईल, मनामध्ये तर विचार खूप येतात की आज मला शरीरसंबंध करायचे आहेत, पण <clears throat> आपल्या पार्टनरपाशी गेल्यानंतर आपलं लिंग व्यवस्थित काम देत नसेल तर आपण काळजी करू नका मित्रांनो. आपण फक्त एक वेळ माझी अपॉइंटमेंट घ्या, मी आपणास या समस्येपासून कायमचं दूर करून टाकेन. पण जर आपणास मित्रांनो प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा थोडाफार त्रास असेल किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शनचा थोडाफार त्रास असेल, म्हणजेच आपले व्यवस्थित लिंग ताठ होतं आहे पण थोड्या प्रमाणात त्याला कडकपणा नसेल, लिंग जाड वाटत नसेल, लूज पडत असेल किंवा पाणी त्वरित बाहेर येत असेल तर मी तुम्हाला 3 वस्तू म्हणजेच 3 गोष्टी खाण्याच्या सांगणार आहे. यामुळे आपल्या ज्या ब्लड व्हेसल्स असतात त्या व्यवस्थित होतील. ब्लड व्हेसलला आपण रक्तवाहिन्या म्हणतो.
ब्लड व्हेसलमधील मार्ग मोकळा होईल. तसेच ज्या पेनाईल टिश्यू असतात त्याला आपण ऊती म्हणतो, त्याही स्ट्रॉंग बनतील. पेनिसमधील जे मसल्स असतात ते स्ट्रॉंग बनतील व आपलं लिंग Sex करेपर्यंत भरपूर प्रमाणात त्यामध्ये ताठरता येईल, ताठ राहील. त्यामुळे आपणास व्यवस्थित आपल्या पार्टनरशी अर्धा तास एक तास Sex करता येईल. यासाठी तुम्हाला मी तीन गोष्टी खाण्याच्या सांगणार आहे. त्यामधील पहिली गोष्ट आहे ते म्हणजे टरबूज. आता टरबूजमध्ये काय असतं हे महत्त्वाचं आहे. टरबूजामध्ये सिट्रियालाईन नावाचा एक मूलभूत द्रव्य घटक असतो आणि याचं काम काय असतं, आपल्या पेनिसला लागणारा म्हणजे आपल्या लिंगाला लागणारा ब्लड फ्लो म्हणजेच रक्तपुरवठा सुरळीत करणं. आणि रक्तपुरवठा सुरळीत झाल्यानंतर साहजिकच लिंगामध्ये पॉवर वाढते व आपण व्यवस्थित Sex करू शकतो. त्यामुळे जेव्हाही आपणास टरबूज मिळेल त्या ठिकाणी टरबूजाचं सेवन करत जा. एक हे साधारण फळ आहे, पण यामध्ये लिंगाला ताठरता आणण्यासाठी ज्या गोष्टी लागतात, जे कंटेंट लागतात ते सिट्रॅलाईन यामध्ये असते. त्यामुळे मित्रांनो, ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांना शरीर संबंध करू वाटतात व ज्यांच्या लिंगामध्ये अडचणी थोड्या प्रमाणात निर्माण झालेल्या आहेत, त्यांनी जरूर टरबूज खावे. दुसरी गोष्ट म्हणजे सहज उपलब्ध होणारी एक भाजी आहे, तिचं नाव आहे पालक. निसर्गाने मित्रांनो अनेक गोष्टी मानवजातीसाठी काहीतरी कारणाने बनवलेल्या आहेत, पण आपल्या बऱ्याच लोकांना या भाज्यांचा, फळांचा उपयोग काय असतो हे माहीत नसतं, त्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. मित्रांनो, पालकमध्ये नायट्रिक ऑक्साईड नावाचा एक द्रव्य असतं, एक मूलभूत घटक असतो. आणि नायट्रिक ऑक्साईडचं काम काय असतं, ज्या आपल्या ब्लड व्हेसल्स असतात त्यामधील मार्ग मोकळा करणे.
ब्लड व्हेसल फुगवणे, तेथील मसल फुगवणे. मग ज्यावेळेस आपण पालक खातो त्यावेळेस आपल्या लिंगाला आलेला लूजपणा तो टाईट करण्याचं काम नायट्रिक ऑक्साईड करीत असतं. त्यामुळं ही जी भाजी आहे ही आपण जरूर खात चला. जेव्हा जेव्हाही आपणास ही भाजी खाण्याची वेळ येईल त्यावेळेस जरूर खात चला. तुम्हाला ही भाजी खाल्ल्यानंतर त्वरितच फरक जाणवेल की तुम्हाला मनामध्ये म्हणजे तुमची मानसिक स्थिती अशी व्यवस्थित होईल की मी आज माझ्या पार्टनरशी शरीरसंबंध केले पाहिजे व तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही, जर तुम्हाला माइल्ड इरेक्शनचा त्रास असेल, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा जर त्रास असेल तर याच्यामध्ये बऱ्यापैकी आपली सुटका होऊन जाईल. त्यामुळे मित्रांनो, पालक भाज्या ह्या जरूर खात चला. तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, संत्रा. संत्रा ही एक असं फळ परमेश्वराने आपणास दिलेलं आहे की याच्या सेवनामुळे आपणास कोणतीही लिंग समस्या असो ही दूर होते. संत्र्यामध्ये फ्लेवोनॉइड्स नावाचा घटक असतो आणि फ्लेवोनॉइड्स हे इतकं उत्कृष्ट द्रव्य आहे की त्यामुळे आपलं लिंग खूप टाईट राहतं. आपले जे युरिया असतं ते घट्ट होतं. ज्यांना पातळ युरियाचा त्रास आहे त्यांचं युरिया घट्ट होतं आणि मनामधील जी मानसिक स्थिती बिघडलेली असते ते व्यवस्थित करण्याचं काम फ्लेवोनॉइड्स करतं, मूड बनवण्याचं काम फ्लेवोनॉइड्स करतं व आपल्या ज्या ब्लड व्हेसल्स असतात त्या स्ट्रॉंग बनवण्याचं काम करतं, तेथील मसल्स स्ट्रॉंग बनवण्याचं काम करतं, आपल्या मेंदूमधील जे केमिकल्स असतात ते व्यवस्थित सिक्रेट करण्याचं काम करतं. त्यामुळं मित्रांनो, हे जे टरबूज आहे, पालक आहे, संत्रा आहे, हे जरूर याचं सेवन करत चला, कारण यामुळं आपलं लिंग खूप टाईट राहील. लिंग आपण ज्यावेळेस शरीर संबंध करतो त्यावेळेस अनेकांचं शरीर संबंध करता करता अचानक लिंग लूज पडून जातं. त्यामुळं जर तुम्ही टरबूज, पालक व संत्र्याचं सेवन केलं तर आपणास या समस्येपासून पूर्णपणे आराम मिळेल. आणि जर आपणास मित्रांनो खूप Erectile dysfunction व प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास होत असेल तर आपण माझी जरूर भेट घ्या. मी आपणास 100% खात्री देतो, माझ्या औषध उपचाराने आपणास आपण जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत कधीच प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगन, ज्या मेडिकलमध्ये गोळ्या भेटतात वियाग्रा, सुहाग्रा, याचं सेवन करत नका जाऊ. याच्या सेवनामुळे हार्ट अटॅक येतो. ज्यांना शुगरचा त्रास आहे, ज्यांना बीपीचा त्रास आहे, यांना या गोळ्यांमुळं मृत्यूही येऊ शकतो. आणि हे वियाग्रा वगैरे ह्या गोळ्या ॲक्च्युली सेक्ससाठी बनवलेल्याच नाहीत, पण याचा परिणाम सेक्स ऑर्गनवर होतो, त्यामुळं लोक याचं सेवन करतात. पण मित्रांनो, ह्या गोळ्या आपण खात जाऊ नका, कारण की आपण हजारो वेळेस सेक्स करणार आहोत, त्यामुळे आपण किती वेळेस गोळ्या खाणार. गोळ्या ह्या लईत लई तर कोणत्याही असो, कोणताही कोर्स असतो, 1 महिना 2 महिन्यापर्यंत ठीक असतात, पण सतत गोळ्या खाणं शरीर संबंध करण्यासाठी हे आपल्या जीवावर उद्भवू शकतं. त्यामुळं अशा मेडिकलमधून 100 पावरच्या वियाग्रा घेणं, 50 पावरच्या वियाग्रा घेणं हे करू नका. आम्ही यामधील तज्ज्ञ डॉक्टर आहोत, आम्हाला सेक्स संदर्भामध्ये सर्व माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला कोणता औषध उपचार केला पाहिजे व कोणत्या औषधाने तुम्ही तुमच्या शरीरावर कोणता वाईट परिणाम न होता औषध दिलं पाहिजे याची माहिती आम्हाला माहिती. शेवटी तज्ज्ञ तो तज्ज्ञ असतो, त्यामुळं कोणाच्या सांगण्यावरून कोणतेही औषधं घेऊ नका. प्रत्यक्ष माझी भेट घ्या, तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे तो आम्हाला सांगा. आम्ही काही रक्ताच्या तपासण्या करू, काय हार्मोनच्या तपासण्या असतात त्या करू व तुम्हाला नेमकं कशामुळे हा प्रॉब्लेम उद्भवलेला आहे याचं निदान करू व तुम्हाला गोळ्या औषध देऊ व यातून मुक्त करू. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडलेला असेल तर इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रजा घेतो, नमस्कार.